अत्यंत जिव्हाळ्याचा विषय घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. आपण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस महायुती सरकारला भरभरून मतं देऊन सत्तेत बसवलं. सत्तेत बसवलं याचं कारण असं होतं की आपल्याला कर्जमाफीची घोषणा त्यांनी केली होती, आश्वासन दिलेलं होतं. मात्र नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी कुठेही कर्जमाफीची घोषणा केली नाही. तसेच एकतीस मार्चच्या दोन दिवसा अगोदर म्हणजेच अठ्ठावीस मार्चला एका जाहीर सभेत अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं की एकतीस मार्चपर्यंत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी कर्ज भरणा करावा, आम्ही कर्जमाफी देणार नाहीत, हे त्यांनी सिद्ध केलं. याचा अर्थ असा होतो की निवडणुकीत त्यांनी आपल्याला फक्त कर्जमाफीचं गाजर दिलं होतं हे सिद्ध होतंय. त्याच्यात मुद्दा क्रमांक दुसरा, आपल्या जिव्हाळ्याच्या असलेला पीक विमा योजना, पंतप्रधान पीक विमा योजना ही आपली अत्यंत जिव्हाळ्याची आहे. कारण की शेतकरी म्हटला की त्याला अतिवृष्टी असेल, अवकाळी पाऊस असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, मनुष्य आपत्ती असेल, अनेक प्रकारांना तोंड देत त्याला पीक पिकाचं उत्पादन घ्यावं लागतं. आणि हे सर्व होत असताना त्याच्या पिकाला नुकसान होतं, ते नुकसान भरपाई मिळावी याच्यासाठी आपल्याला पीक विमा योजना हा खूप मोठा विषय आहे. गेल्या बावीस तेवीस व तेवीस चोवीस या दोन आर्थिक वर्षांमध्ये राज्य सरकारने आपल्याला एक रुपयात पीक विमा ही योजना सुरू केली होती. मात्र आत्ता ती पीक विमा योजना बंद करण्याच्या हालचाली चालू चालू झालेल्या आहेत. चार दिवसापूर्वी ॲग्रोवन पेपराला बातमी होती की खरीप हंगामातील पीक विमा योजना ही बंद करण्यात येत आहे व आपण अगोदर जसं एका हेक्टरला दोन हजार रुपये भरत होतो त्याप्रमाणे आपल्याला दोन हजार रुपये प्रति हेक्टर रक्कम भरावी लागणार आहे. त्याच्यात मुद्द्याचा विषय असा आहे की आपल्याला ज्या टिगरमुळे ज्या जे आपलं नुकसान होत होतं त्या नुकसानीमुळे आपल्याला जी नुकसान भरपाई मिळणार होती ते टिगरसुद्धा काढण्याचे घात यांनी घातलेले आहेत. आपल्याला अगोदर फक्त की पीक कापणी प्रयोगनुसार आपल्याला रक विमा रक्कम मिळत होती. त्याच्यात काढणी पश्चात काढणी पश्चात नुकसान भरपाई एक टिगर होता. दुसरा होता स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणारं नुकसान, हा दोन नंबरचा टिगर होता. त्याच्यात प्रतिकूल हवामानामुळे पेरणी न झाल्यास आपल्याला अग्रिम रक्कम म्हणून पंचवीस टक्के रक्कम देण्यात येत होती. आणि पीक कापणी प्रयोग असे चार टिगर ह्या पीक विमा कंपनीमध्ये होते, योजनेमध्ये होते, म्हणून आपल्याला ही पीक विम्याची रक्कम मिळत होती. तुम्हाला आठवत असेल की मागच्या वर्षी आपण संघर्ष करून वेळ प्रसंगी आंदोलन उभं करून आपल्या पीक विम्याची रक्कम आपण पदरात पाडून घेतली होती. मात्र आत्ता आता हे चार टिगर रद्द करून फक्त एकच टिगर पीक कापणी प्रयोगाचा हा ठेवण्यात येणार आहे व त्या एका टिगरमुळे आपल्याला नुकसान भरपाई मिळे न मिळण्याची परि परिपूर्ण बंदोबस्त राज्य सरकार करत आहे. मित्रांनो, आपण थोडक्यात आतापर्यंत आपल्याला मागच्या वर्षाची नुकसान भरपाई आपल्याला किती मिळाली राज्यामध्ये ते ते एक एक मिनिट आपण सांगतो तुम्हाला. स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या नुकसानापोटी एक हजार चारशे पंचावन्न कोटी रुपये हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेले आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे पेरणी न झाल्यामुळे सातशे तेहतीस कोटी रुपये रक्कम नुकसान भरपाई म्हणून मिळालेली होती व काढणी पश्चात नुकसान भरपाई भरपाईपोटी एकशे बेचाळीस कोटी रुपये नुकसान भरपाई मिळाली होती. तर पीक कापणी प्रयोगातून नुकसान झाल्यामुळे फक्त तेरा कोटी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली होती. आणि नेमका हाच पीक कापणी प्रयोग असलेला जो नुकसान टिगर आहे तो टिगर कायम ठेवून हे वरचे चार टिगर काढण्याचा घात राज्य सरकार करत आहे. तो काढल्यामुळे आपल्याला नुकसान भरपाई मिळेल याची अपेक्षा आपण ठेवू नये. मागील आठ वर्षात पीक विमा कंपन्यांना आतापर्यंत आपण भरलेल्या पैशांचा हिशोब बघितला तर त्रेचाळीस हजार सहाशे पंचावन्न कोटी रुपये आतापर्यंत आपण हप्ता भरलेला आहे विमा कंपन्यांना आठ वर्षात. व आठ वर्षामध्ये विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून बत्तीस हजार तीनशे चौतीस कोटी रुपये नुकसान भरपाई दिलेली आहे. म्हणजे त्यांचा रेशो बघितला तर आठ वर्षात दहा हजार चारशे छप्पन्न कोटी रुपये आतापर्यंत फक्त निव्वळ नफा या कंपन्यांनी कमवलेला आहे. मित्रांनो, पीक विमा कंपनी पीक विमा योजना ही आपल्या अत्यंत जिव्हाळ्याची आहे, ती बंद करू नये याच्यासाठी आपल्याला उठाव करण्याची गरज आता येऊन पडलेली आहे. आपण वेळीच ही योजना बंद करण्या अगोदर आपण जर उठाव केला तर आपल्याला पीक विम्याची पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणारी जी रक्कम आहे ती आपल्याला मिळत राहील व ती मिळाली तर आपण पुढे तरू, अन्यथा आपलं काही खरं नाही. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला खरीप पीक विमा योजनेसाठी उठाव करायचे आहे. त्याच्यातच जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप पीक विम्याची रक्कम मिळावी. जळगाव जिल्हा हा वगळण्यात आलेला आहे अशी अफ अफवा उठवली होती, मात्र आपला जिल्हा वगळलेला नाही. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला एक उठाव करायचा आहे आणि कर्जमाफी मिळावी याच्यासाठी आपल्याला आंदोलन उभं करायचे आहे. आपल्याला तीन हे मुद्दे घेऊन आंदोलनाचा तयारी करायची आहे. येणाऱ्या काही दिवसात आपलं आंदोलन उभं राहील, त्यावेळेस तुमच्या हक्काची लढाई म्हणून या आंदोलनात सहभागी व्हा. कारण की आतापर्यंत तुम्ही शिवमहापुराणला न बोलवता आमंत्रण असताना तुम्ही गर्दी करतात. एखादा जातीचा आरक्षण असेल तर त्या आरक्षणाच्या मोर्चाला तुम्ही गर्दी करतात.
अक्षरशः कुठला कलाकाराचे कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाला तुम्ही गर्दी करतात, मात्र तुमच्या हक्काच्या लढाईमध्ये तुम्ही येत नाहीत आणि तुमचा हक्क तुम्हाला मिळत नाही. याच्यासाठी जेव्हा केव्हा तुम्ही शेतकरी संघटना तुम्हाला आंदोलनाचे आवाहन करेल त्यावेळेस तुम्ही तुमच्या घरातील एक एक सदस्य या आंदोलनात सहभागी व्हा व तुमच्या हक्काचा पीक विमा कायम ठेवण्यासाठी.